गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray हे राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. खरं तर ते नेहमीच त्यांच्या ठसठशीत भाषणशैलीमुळे आणि बेधडक भूमिकेमुळे चर्चेत असतातच, पण आता raj thackeray राजकीय समीकरणांमध्ये महत्त्वपूर्ण घटक म्हणून समोर येताना दिसतायत. निवडणुकात त्यांचं यश अपयश काहीही असो, त्यांच्या वक्तृत्व शक्तीचा प्रभाव आणि ठाकरे या ब्रँडचं वजन अजूनही कायम आहे. आणि आता याच ब्रँडची गरज इतर सत्ताधारी पक्षांना आहे असं बोललं जात आहे. आणि म्हणूनच की काय एरवी राज ठाकरेंना वगळलं जातं, पण निवडणुकांच्या काळात मात्र राज ठाकरेंना चांगलंच वेटेज आलेलं दिसतं. 2024 मध्ये म्हणजे मागच्याच वर्षीच्या लोकसभेच्या आधी देखील असंच काहीसं चित्र आपण पाहिलंय. असो, सध्या देखील जेव्हापासून विधानसभा झाली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चाहूल लागली आहे तेव्हापासूनच राज ठाकरेंच्या घरी भल्या भल्यांची म्हणजेच भल्या भल्या नेत्यांची ये जा आता वाढलेली दिसते. आणि महत्वाचं म्हणजे यामध्ये devendra fadnavis पण असतील किंवा मग eknath shinde असतील किंवा मग uday samant असतील, राज ठाकरेंची गरज आता सत्ताधाऱ्यांना नेमकी का वाटतीये, त्याची कारणं काय आणि आता देखील निवडणुकांपुरताच राज ठाकरेंचा वापर करून घेतला जाईल का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राजकारणातील अनेक नेते आपल्या कार्यकर्त्यांमधील संघटन शक्ती, पक्षनिष्ठा आणि धोरणात्मक निर्णयामुळे ओळखले जातात, पण काही मोजकेच नेते असतात ज्यांची केवळ भाषण देण्याची शैली हीच जनतेला आकर्षित करण्यासाठी पुरेशी असते. महाराष्ट्राच्या राजकारणात अशा प्रभावशाली नेत्यांमध्ये माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे हे दोन नावं अग्रक्रमाने घेतली जातात. या दोघांच्या सभांना उपस्थित राहणं ही कार्यकर्त्यांसाठी जणू सणासारखीच बाब असायची. त्यांची भाषणं म्हणजे अनुभव, विनोद, राजकीय उपरोध आणि स्पष्ट भूमिका यांचं उत्तम मिश्रण म्हटलं जायचं. या नेत्यांनंतर महाराष्ट्रात अशी प्रभावी भाषणशैली कायम राखणारा नेता कोण असेल तर मनसे अध्यक्ष raj thackeray. एकेकाळी बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण ऐकण्यासाठी लाखोंच्या संख्येने लोक जमत असायची आणि त्याचं प्रतिबिंब राज ठाकरेंच्या सभांमध्ये आजही दिसतं. व्यासपीठावर उभं राहून ते जेव्हा बोलायला सुरुवात करतात तेव्हा त्यांच्या आवाजातला ठामपणा, भाषेतील धार आणि समाजाच्या भावनांना स्पर्श करणारी शैली उपस्थित श्रोत्यांना बरीच भावते. नुकत्याच घडलेल्या भारत पाकिस्तान संघर्षाच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंनी केंद्र सरकारच्या धोरणांबाबत थोडंसं वेगळं मत मांडलं. हे मत विरोधी असूनही त्यात राष्ट्रहिताचा मुद्दा स्पष्ट होता. त्यांच्या मतप्रदर्शनात जो स्पष्ट वक्तेपणा होता त्याच नेहमीप्रमाणे कोणालाही अपमानित न करता मुद्देसूद भाष्य करण्याची शैली त्यामागे होती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशी भूमिका मांडल्यानंतरही raj thackeray यांच्यावर कुठलाही मोठा राजकीय आक्षेप घेण्यात आला नाही.
ही बाब लक्षात घेता असं म्हणावं लागेल की त्यांच्या वक्तृत्वाच्या आणि राजकीय वजनाच्या जोरावरच त्यांचं मत विरोधात असूनही आदराने ऐकून घेतलं जातं. जर सत्ताधाऱ्यांच्या विरोधात raj thackeray जसं बोलले तसंच विधान जर इतर कोणत्याही पक्षाच्या नेत्याने केलं असतं, विशेष करून जर इतर कोणत्या नेत्याने सत्ताधारी पक्षांवर थेट टीका केली असती तर भाजपसह त्यांच्या सहयोगी पक्षांनी तीव्र प्रतिक्रिया नोंदवल्या असत्या. मात्र raj thackeray यांच्या बाबतीत तसं घडलं नाही. त्यांचा दबदबा, त्यांचं निर्भीड आणि वास्तवधारित बोलणं हेच त्यांच्या या सुरक्षित क्षेत्राचं कारण ठरतं. या पार्श्वभूमीवर एक आणखी महत्त्वाची आणि लक्षवेधी घटना घडली, ती म्हणजे उद्योग मंत्री uday samant यांची raj thackeray यांच्याशी झालेली अचानक भेट. विशेष म्हणजे raj thackeray यांनी काही दिवसांपूर्वीच केंद्र सरकारच्या भूमिकेवर थेट टीका केली होती आणि तरीही त्यांच्याशी सत्ताधारी गटातील वरिष्ठ मंत्री संवादासाठी पुढे आलेत. मंगळवारी सामंत यांनी थेट raj thackeray यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यामुळेच महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी मोठा भूकंप होणार अशी चर्चा पुन्हा एकदा पेटली आहे. या भेटीचं महत्त्व आणखीनच वाढलं कारण सध्या uddhav thackeray आणि raj thackeray पुन्हा एकत्र येणार या चर्चांनी जोर धरलाय. दोन्ही भावांची राजकीय वाटचाल वेगवेगळ्या मार्गांनी झाली असली तरीही त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि काही वरिष्ठ नेत्यांमध्ये एकत्र येण्याची भावना पुन्हा जोर धरतीये. मनसेमधील काही अपवाद वगळता बहुतांश नेते अशा युतीच्या बाजूने असल्याचं चित्र सध्या दिसतंय. एकीकडे शिवसेना uddhav thackeray गट आणि मनसेमधील संभाव्य जवळीक आणि दुसरीकडे शिंदे गटातील मंत्री त्यांचा राज ठाकरेंशी थेट संपर्क, या दोन्ही घटना एकत्र बघितल्या तर राजकीय वर्तुळात येत्या काही दिवसात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. raj thackeray आणि uddhav thackeray यांचं एकत्र येणं ही केवळ भावनिक किंवा कौटुंबिक बाब नाही, तर ती महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणांमध्ये आमूलाग्र बदल घडवू शकणारी घटना ठरू शकते. दोन्ही नेत्यांच्या कार्यशैलीत फरक असला तरीही त्यांच्या नावाशी जोडलेला ठाकरे ब्रँड आजही जनतेच्या मनात कायम आहे. त्यामुळे ही संभाव्य युती सत्ताधाऱ्यांसाठीही चिंतेचा विषय ठरतीये आणि म्हणूनच raj thackeray स्पष्टपणे सत्ताधाऱ्यांवर विरोध करत टीका करत असताना देखील सत्ताधारी मंत्री त्यांच्या भेटीला जात आहेत. आज जरी raj thackeray यांची राजकीय ताकद मर्यादित वाटत असली तरीही ठाकरे ब्रँड हा घटक अजूनही जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवतोय. त्यामुळे हे दोघे भाऊ एकत्र आले तर त्यांच्या एकत्रित प्रभावाचं गणित भाजपसाठी आणि शिंदे गटासाठी आव्हानात्मक ठरू शकतं, हे वास्तव सत्ताधाऱ्यांच्याही लक्षात आलंय. याच कारणामुळे या दोघांमधील जवळीक टाळण्यासाठी कूटनीती रचली जात आहे अशीही राजकीय वर्तुळात चर्चा आहे. एकीकडे शिंदे गट आणि भाजपला वाटतं की raj thackeray जर स्वतंत्र राहिले तर त्यांचं राजकीय अस्तित्व फारसं त्रासदायक ठरणार नाही, पण जर ते uddhav thackeray यांच्यासोबत गेले तर मराठी अस्मिता आणि ठाकरे परंपरा या दोन्ही मुद्द्यांवर एकत्रित संदेश देत विरोधकांचा एक बळकट पर्याय म्हणून उभा राहू शकतो. त्यामुळेच सध्या राजकीय ताकद फारशी नसतानाही मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि मंत्रिमंडळातील इतर वरिष्ठ नेत्यांना वेळोवेळी राज ठाकरेंच्या भेटीला जावं लागतंय. हे केवळ औपचारिकतेपुरतं मर्यादित नाहीये, तर त्यांच्या संभाव्य राजकीय एकीचा धोका आधीच ओळखून केलेली हालचाल आहे. सत्ताधाऱ्यांनाही माहिती आहे की उद्धव राज युती ही केवळ एक कुटुंब प्रेमाची गोष्ट नाहीये, तर ती जनतेमध्ये नव्या उत्साहाने आणि भावनेने एकत्र येऊ शकणारी ताकद असू शकते. दोघंही सत्तेच्या बाहेर असताना सत्ताधाऱ्यांविरोधात असलेल्या नाराजीचा फायदा घेऊन एकत्रित रणनीती आखू शकतात, त्यामुळेच एकत्र येणं शक्य आहे. या चर्चेनेच इतकं प्रचंड राजकीय हालचालींचं वादळ उठवलंय. कारण जर असं झालं तर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सत्ताधाऱ्यांसाठी ठाकरे बंधूंची युती जड जाऊ शकते, यात शंका नाही. कारण कितीही नाही म्हटलं तरी मुंबईत जरी शिवसेना आमचीच म्हणत eknath shinde युतीत असले तरीही ठाकरे नावाची गरज म्हणजेच बाळासाहेबांच्या ठाकरे ब्रँडची गरज मुंबईत महायुतीला आहेच असं म्हटलं जातं. आणि त्यासाठी लोकसभेला महायुतीने राज ठाकरेंना आपल्याकडे खेचून आणलं होतं आणि महत्वाचं म्हणजे बिनशर्त पाठिंबा देखील राज ठाकरेंनी भाजपला दिला होता. पण लोकसभा झाली आणि युतीच्या सरकारने राज ठाकरेंना बाजूला केलं आणि विधानसभेला तर विरोधातच गेले. त्यामुळे राज ठाकरेंचा फक्त निवडणुकांपुरताच वापर केला जातो अशा चर्चा बऱ्याच होऊ लागल्या आणि आत्ताही तसंच घडतंय. पण महत्वाचं म्हणजे आता raj thackeray काय निर्णय घेणार याकडेच सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. यावर तुम्हाला काय वाटतं? राज ठाकरेंनी लोकसभेला जी चूक केली ती चूक ते आत्ता पण करतील का, की आता ते योग्य पर्याय निवडतील? यावर तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.